नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी त्या ठिकाणी घेऊन आलोय. 14 जिल्ह्यामध्ये 2100 रुपये त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत आणि आता तुमच्याकडे जर रेशन कार्ड जर असेल तर तुम्हाला रेशनऐवजी आता थेट पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये रोख पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत. हा निर्णय सरकारने त्या ठिकाणी घेतलेला आहे. कुणाला किती पैसे मिळणार आहे, कसा अर्ज करायचा, कुठं जावं लागणार आहे अर्ज करायला, हे जाणून घेण्यासाठी आपला व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागातर्फे एक GR त्या ठिकाणी 7 फेब्रुवारी 2025 रोजी त्या ठिकाणी निर्गमित केलेला आहे आणि त्यानुसार छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसंच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील केशरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेबाबत त्या ठिकाणी नवीन लेखाशीर्ष मंजूर करण्याबाबतचा हा जो GR आहे तो 7 फेब्रुवारीला त्या ठिकाणी काढलेला आहे. तर आता याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे काय आहे तर जे काही रेशन कार्ड धारक असतील त्यांना दरमहा रोख रक्कम त्यांच्या बँकेमध्ये हस्तांतरित केले जाणार आहेत. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की हे पैसे नेमके भेटणार कुणाला आहे आणि किती पैसे भेटणार आहेत. तर जानेवारी 2023 पासून प्रत्येक लाभार्थ्याला त्या ठिकाणी दरमहा 150 रुपये मिळत होते. मात्र जून 2024 मध्ये ही रक्कम अजून 20 रुपयाने वाढवण्यात आली आणि 170 रुपये त्या ठिकाणी करण्यात आली. ही जी योजना आहे, आता ही योजना कोणासाठी आहे तर ज्यांच्याकडं केशरी शिधापत्रिका आहेत असे शेतकरी आणि ज्यांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेत समाविष्ट केले गेले नाही असे शेतकरी, त्या सगळ्यांना आता या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. आता हे जे काय पैसे आहेत हे ते नक्की कुठल्या ठिकाणी तुमचे जमा होणार आहेत, तर आता सरकारने नव्याने DBT म्हणजे डायरेक्ट टू बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे तुमचे जे काय पैसे आहेत ते ऑनलाईन तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा केले जातील. आता तुम्ही जर याच्यासाठी जर अजूनही अर्ज जर केला नसेल तर याच्यासाठी आता सरकारने नवीन लेखाशीर्ष त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे आणि तुम्हाला जर अर्ज जर करायचा असेल तर संबंधित जिल्ह्याचे जे काय पुरवठा अधिकारी आहेत तर पुरवठा विभागाकडे तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करता येईल. तर अर्ज करण्याबाबतची जे काय डिटेल्स आहे ते अधिकृत वेबसाईटवरती किंवा तुमचं स्थानिक शासकीय कार्यालय आहे इकडं तुम्हाला त्याची माहिती त्या ठिकाणी मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ तुम्ही नक्की घ्या. तुम्ही जर घेत असाल तर खाली आपल्या कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी कमेंट करून आम्हाला कळवा आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. तुमच्या अजून शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन योजनेसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.